मृणालजी, वारंवार अशा पद्धतीने सरकारकडनं तुम्हाला सांगितलं जात आहे की कुठल्याही पद्धतीने हितसंबंध दुखावले जाणार नाहीत ओबीसींचे, तरी पण नाराजी काय?
महायुती ज्यावेळी
मला प्रश्न विचारला का?
हो मृणालजी, तुम्हाला प्रश्न आहे.
नाही, मुळात खरं तर राजू वाघमारे सर अतिशय अभ्यासू आहेत, ते मी त्यांचा मला परिचय आहे, पण ते असं का बोलतात मला खरं कळत नाहीये. त्याच्यामध्ये त्या व्यक्तीने affidavit नाही द्यायचं आहे. ज्या समजा जो ऍप्लिकंट आहे त्याची Kunbi नोंद नसेल, त्याची वंशावळ जुळत नसेल, तरीही इतर कुणी त्याला affidavit दिलं की हा माझ्या नात्यातला आहे, कुळातला आहे किंवा गावातला पण आहे, तरीही त्याला Kunbi दाखला भेटू शकतो, असं तो GR आहे. आणि दुसरी गोष्ट ते म्हणले की babanrao taywade हे Kunbi आहेत, ते maratha आहेत, ते ओबीसीचं फक्त ढोंग करतात, सरकारचे एजंट म्हणून तिथं काम करतात आणि ओबीसीचं दिशाभूल करण्याचं काम करतात. त्यांना तो GR मान्य असेल तर लकला बसू. माझा प्रश्न आहे राजू वाघमारे महायुती सरकारला, तुम्हाला जर वाटतं maratha Kunbi, Kunbi maratha एक आहे, तर तुम्ही कुणबीला उचलून एसईबीसीच्या यादीमध्ये का नाही टाकलं?
राजूजी, आपल्यासाठी प्रश्न आहे हा.
बरोबर आहे, ते जे म्हणतायत ना त्यांच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, babanrao taywade सर आज गेली कित्येक वर्ष ओबीसींच्या परिषदा घेत आहेत, हजारो लाखोनी लोक त्यांच्या परिषदेला, त्यांच्या मोर्चाला, त्यांच्या विविध सभांना, त्यांच्या बैठकांना obc सगळे एकत्र होत आहेत. तोपर्यंत कधी babanrao taywade सर वेगळे नव्हते. आता आज हे लोक का म्हणतात त्यांना वेगळं मला समजायचा मार्ग नाहीये. उत्तर नंबर 2 त्यांच्या प्रश्नाचं, ते जे म्हणतायत की जर कोणाचं आता समजा कोणाचं स्थलांतर झालं असेल त्या गावात त्यांच्या याचं कोण नसेल तर त्यांनी जर affidavit दिलं तर त्या गावातल्या लोकांची चौकशी करून, त्यांच्या वंशावळीची चौकशी करून सरकारची जी समिती आहे ती समिती या सगळ्या गोष्टीचा पडताळा घेणार आहे आणि तो पडताळा घेतला तरच तरच
बर, या मुद्द्याकडे आपण पुन्हा थोड्या वेळाने येऊया. मी तुम्हा दोघांकडे थोड्या वेळाने परत एकदा येते.
म्हणजे राजू सर मान्य करतायत की नोंद नसेल तरी दाखला भेटेल?
तरच तुम्हाला Kunbi प्रमाणपत्र मिळेल. नाही नाही नाही, असं नाही. बघा बघा, इथे गैरसमज पसरवतायत.
नाही, तसंच आहे सर, वाघमारे सर तसंच आहे.
आपण काय सांगतोय लक्षात घ्या. 2 मिनिटं. सरकारने जी समिती नेमलेली आहे ती समिती त्याची पडताळणी करणार, त्याची चौकशी करणार, गावात चौकशी करणार, तुम्ही दिलेल्या माहितीचा पूर्णपणे अभ्यास करणार, त्याच्यानंतरच तुम्हाला कळेल.
याच्या आधी पोलीस verification होतं, विजिलन्स रिपोर्ट होता, तो का काढला आपण? कृषी अधिकाऱ्याला का ते हे दिले समितीला? याच्या आधी गृह
मृणालजी.
एक.